मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
प्रभागातील महिला म्हणतात, गणेशाचे आयोजन करावे तर सौ कल्पना किरण पाटोळे यांच्यासारखे. प्रभाग क्रमांक 10 मध्ये सध्या कल्पना किरण पाटोळे हे नाव महिलांमध्ये अतिशय प्रसिद्ध झाले आहे. कारण सौ कल्पना किरण पाटोळे यांनी स्वामी दर्शन मंडळाच्या माध्यमातून व सामाजिक कार्यकर्ते किरण पाटोळे यांच्या सहकार्याने महिलांसाठी गणेश उत्सवानिमित्ताने विविध उखाणे, संगीत खुर्ची, डान्सिंग स्पर्धा तसेच बक्षिसांचे मोठ्या प्रमाणात वाटप अशा भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. अशोकनगर रस्त्यावरील स्वामी दर्शन अपार्टमेंट येथे भारतीय जनता पार्टी प्रणित स्वामी दर्शन मंडळाच्या वतीने महिलांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धांमध्ये विजेत्या स्पर्धकांना विविध बक्षिसांचे वितरण करण्यात येते. सध्या प्रभाग क्रमांक 10 मध्ये सामाजिक कार्यकर्ते किरण पाटोळे आणि सौ कल्पना किरण पाटोळे यांच्याच नावाची चर्चा होत आहे. अतिशय धार्मिक आणि अत्यंत आगळ्या वेगळ्या पद्धतीचा गणेश उत्सव पाटोळे कुटुंबियांच्या वतीने आयोजित करण्यात आला आहे. काल सायंकाळी महिलांचे उखाणे स्पर्धा, युवक युवतींसाठी डान्स स्पर्धा, महिलांसाठी संगीत खुर्ची स्पर्धा अशा विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. त्यामुळे सध्या प्रभागामध्ये प्रत्येक महिलाच्या डोक्यामध्ये कल्पना किरण पाटोळे हे नाव फिट झाले आहे. सध्या महिलांमध्ये कल्पना किरण पाटोळे या नावाचीच क्रेज निर्माण झाली आहे. शांत संयमी स्वभाव, प्रत्येक महिलेची आपुलकीने चौकशी करण्याचा स्वभाव सौ कल्पना किरण पाटोळे यांचा आहे. त्यामुळे महिलांना कल्पना पाटोळे या मुलीसारख्या वाटतात. ज्येष्ठ महिला या गणेश उत्सवादरम्यान कल्पना किरण पाटोळे यांना भरभरून आशीर्वाद देत आहेत आणि यापुढेही असाच गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यासाठी आशीर्वाद देत आहेत. या मंडळामध्ये पारितोषिक वितरण प्रसंगी प्रमुख पाहुण्या म्हणून प्रभाग क्रमांक 10च्या माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर
भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य रामहरी संभेराव
उपस्थित होत्या. तसेच भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होत्या. मान्यवरांच्या हस्ते महिलांना विविध पारितोषिके देण्यात आली.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.